Dainik Loktantra, आवाज जनसामान्यांचा.
विदर्भ हा अनेक खनिज संपत्तीने परिपूर्ण असा प्रांत आहे. कोळशापासून वीज निर्मिती करण्याचे मोठमोठे प्रकल्प सुद्धा विदर्भातच आहेत. पण देशातील सर्वात मोठी उद्योगधंद्याची वानवा देखील विदर्भातच आहे. एवढेच नव्हे तर विदर्भ हा शेती संपन्न प्रदेश असूनही मालाला भाव नसल्यानं यवतमाळ आणि वाशिमसारख्या जिल्ह्यात शेतकरी आत्महत्याची संख्या जास्त आहे. हीच वैदर्भीय जनतेची सर्वात मोठी शोकांतिका आहे. मंडळी, मंत्रिमंडळ विस्तारानंतर नागपुरात हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. या अधिवेशनात नेमके कोणते मुद्दे आणि प्रश्नावर चर्चा होणार, मात्र 5 ते 6 दिवसाच्या या कालावधीत खरंच विदर्भाचे प्रश्न सुटतील का, हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. मंडळी नमस्कार, मी वसंत खडसे आणि आपण पाहत आहात Dainik Loktantra यूट्यूब चॅनल. मंडळी, 16 डिसेंबर सोमवारपासून विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनास सुरुवात होत आहे. तत्पूर्वी हे हिवाळी अधिवेशन विदर्भातील Nagpur येथे का घेण्यात येते याची थोडक्यात पार्श्वभूमी आपण पाहणार आहोत. विदर्भ हा विविध खनिज संपत्तीने परिपूर्ण असलेला महाराष्ट्र राज्याचा एक भाग आहे. त्याच खनिज संपत्तीवर संपूर्ण देशाला पुरवठा होईल असे मोठमोठे प्रकल्प सुद्धा विदर्भातच आहेत. तरी सुद्धा उद्योगधंद्याची आणि बेरोजगारची सर्वात मोठी वानवा इथेच आहे. त्यामध्ये प्रामुख्याने विदर्भ हा शेती संपन्न प्रदेश असूनही राज्यातील सर्वात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या ह्या विदर्भातच का होतात? मोठमोठे वीज निर्मितीचे प्रकल्प इथेच असून सुद्धा विदर्भातील शेतकऱ्यांना पाहिजे त्या प्रमाणात वीज का मिळत नाही, अशा अनेक प्रश्नावर विशेष चर्चा घडवून आणण्यासाठी सरकारनं अधिवेशनाच्या निमित्तानं या भागात यावं आणि इथल्या प्रश्नावर विविध समस्यावर चर्चा विमर्श करून त्या सोडविण्यासाठी एक विशेष धोरण तयार करावे आणि त्यावर तत्परतेने अंमलबजावणी व्हावी, हीच विदर्भातील Nagpur येथे होणाऱ्या हिवाळी अधिवेशनाचा मुख्य उद्देश आहे. मात्र काही अपवाद वगळता Nagpur अधिवेशनाचा कालावधी या ना त्या कारणाने नेहमीच कमी कमी होत चालला असल्याचे चित्र आता स्पष्ट दिसत आहे. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे काय, तर म्हणे सरकार नुकतं स्थापन झालं आहे, नुकताच नव्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आहे, त्यामुळे यावर्षीचे हिवाळी अधिवेशन 16 डिसेंबर ते 21 डिसेंबरपर्यंत म्हणजेच फक्त 5-6 दिवसातच हे अधिवेशन गुंडाळले जाणार असल्याचे बोलले जात आहे. तर मग खरंच एवढ्या अल्पकाळात विदर्भातील शेतकरी आत्महत्या, शेतमालाला मिळत असलेला कवडीमोल भाव, शेतीविषयक असलेल्या विविध समस्या, येथील बेरोजगारीचा प्रश्न आदी अनेक मुद्द्यावर हे नवं सरकार चर्चा घडवून आणेल का, हा कळीचा मुद्दा वैदर्भीय जनता विचारत आहे. मोठ्या संख्याबळासह विदर्भातील नेते Devendra fadnavis पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले आहेत.
शिवाय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या साथीमुळे त्यांचे बळ अधिक वाढले आहे. त्यामुळे विदर्भातील जनतेला फडणवीस यांच्याकडून खूप मोठ्या अपेक्षा आहेत. त्यातच विरोधी पक्ष आजमितीस तरी अस्तित्वात नाही, म्हणूनच एक विदर्भातील नेता आणि राज्याचे मुख्यमंत्री या नात्यानं Devendra fadnavis वैदर्भीय जनतेला न्याय देतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. अन्यथा मोठ्या थाटामाटात पार पडत असलेलं Nagpur अधिवेशन केवळ नावापुरती एक औपचारिकताच ठरणार असल्याचे राजकीय तज्ज्ञ बोलत आहे. मंडळी, याविषयी आपल्याला काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या Dainik Loktantra यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच आपण भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत सर्वांना नमस्कार आणि खूप खूप धन्यवाद.